नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज खूप दिवसांनी एक नवीन कथा येत आहे आणि या कथेचं नाव आहे सवाष्ण. लेखक आहेत संदीप मुणगेकर. जर याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आज जत्रेचा पाचवा दिवस होता आणि त्यात रात्री झालेला पाऊस, सगळीकडे नुसता चिखल, पण त्यातूनही आपलं सामान भिजण्यापासून वाचवण्यात यशस्वी झालेला तुकाराम स्वतः मात्र पार भिजून गेला होता. थंडीने बिचारा कुडकुडून गेला होता, पण गरीबरा कसली थंडी आणि कसला पाऊस. रस्त्याच्या कडेला आपला डगमगता लाकडी टेबल आणि सामानाच्या पिशव्या यांची मांडामांड तुकाराम करायला लागला. आज फेटे घालून चालणारे तरुण दिसायला लागले होते. तुकारामाला आधी काही कळेच ना की इतके फेटे घालून तरुण का यायला लागले. रस्ता आता गर्दीने फुलून यायला लागला. फेटे घातलेले तरुण गेले नाहीत तोपर्यंत पोलीस आणि हवालदारही दिसू लागले. तुकाराम दरवर्षी येथे टेबल लावायचा, पण आजवर कधी इतका पोलिसांचा फौजफाटा आला नव्हता. आपल्यासोबत आलेल्या आपल्या पोटच्या पोराला तुकारामाने विचारलं, पोरा अरे एवढी का रं पोलीस आज? बा, आज शेवटचा दिस आहे जत्रेचा म्हणून असल. नाय रे पोरा, म्या इतकी वर्ष इकडं टेबल लावतुया, पोलीस कवा नव्हतं आलं बघ. म्या बघून येऊ काय? वय वय जा, बघून ये लवकर. वय बा. तुकारामाचा मुलगा पटकन धावत गेला आणि धावत आला. त्याच्या हातात चहा होता. बा, हे घे चहा, तो बाला म्हणाला. अरे लेका, तुला काय सांगितलं होतं आणि तू हे काय करतोया? घे रे बा, थंडीनं कुडकुडला हायस, चहा पी, मग सांगतो काय ते. बरं, असं म्हणतोस, दे मग, दे मग चहा मला. बा, आज शेवटचा दिस हाय तर कोणी मोठा पुढारी येणार हाय इकडं, म्हणून पोलीस हाय ती. म्हणजे ती फेटीवाली त्यांचे चमचे व्हय? दोघे बापलेकं असे म्हणून हसायला लागले. इतक्यात एक हवालदार येऊन तुकारामला म्हणाला, दादा मागं घ्या हे टेबल, रस्त्यात अडचण होती. चेहऱ्यावर काकुळतीचे भाव घेऊन तुकाराम जमेल तितकं मागं सरकला. टेबलाचा एक पाय तुटका होता. त्याला आधाराला दगड लावून पुन्हा त्याने आपला माल लावायला घेतला. अष्टगंध, बुक्का, हळद, लालभडक कुंकू, अबीर, गुलाल, हिरवा चुडा, लखलखते छोटे पंचपाळ असणारा डबा, तुळशी माळा असं सगळं सामान त्याने वेगवेगळे ताट घेऊन रांगेत मांडलं. त्याच्याच बाजूला कुणी टपरी लावून पान तंबाखू विकणारा विडी काडीवाला होता, तर कुणी लहान मुलांच्या खेळण्याचा गाडा लावून बसला होता. थोड्या अंतरावर एक चहावाला पण टेबल लावून बसला होता. आज या सगळ्यांना आशा होती की सगळा माल विकून रिकामा टेबल आणि पैसे घरी नेण्याची.
आज जत्रेचा शेवटचा दिवस होता. गेले चार दिवस म्हणावा तसा धंदा झाला नव्हता आणि त्यात काल रात्रीचा येऊन जाऊन पडणारा पाऊस याने सगळा चिखल झाला होता. त्यामुळे आज धंदा होणार नाही म्हणून तुकारामाने आपल्या पोराला गेले तीन दिवसात जमलेले पैसे घेऊन घरी जायला सांगितले. घर जत्रेच्या ठिकाणापासून चांगलं सहा सात किलोमीटर दूर होतं. एवढं सामान पाच दिवस रोज कुठे ने आण करायचं म्हणून तुकाराम आणि त्याचा मुलगा गेले चार दिवस इकडेच राहत होते. तुकाराम आणि त्याचा मुलगा दुपारी तिथेच कुठेतरी वडापाव किंवा भजी खायचे. रात्रीसुद्धा तेच. पण कालच्या पावसाने सगळी वाट लावून टाकली होती. हळूहळू गर्दी वाढायला लागली होती. बा, मी थांबतो. नको रं, तू जा घरला. अव पण गर्दी लय हाय, तुम्हाला नाही झेपणार. आता काय बापाला शिकवणार वय रे लेका? तसं नाही बा, तू घरला जा आणि मायला निरोप दे. काय सांगू मायला, बानं मला घरला पाठवून दिलं? नाही रे लेकरा माझ्या, मी तिला अगोदरच सांगितलं होतं की तुला शेवटच्या दिवशी घरला पाठवीन म्हणून. मग? त्याने विचारलं. मायला सांग आज दुपारच्याला जरा जास्तच जेवण घेऊन ये आणि आम्ही दोघं रातच्याला संगच एकत्र घरला येऊ. समदं सामान घेऊन यायचंय नव्हं? तो म्हणाला. व्हय व्हय. आणि लक्षात ठेव, अजिबात त्या मधल्या वाटनं जायचं नाही, तुकाराम त्याच्या पोराला दटावत म्हणाला. कोणच्या, त्या जंगलाच्या? पोरानं विचारलं. हां, त्या जंगलाच्या. अजिबात त्या वाटेनं जायचं नाही, तुकारामानं त्याला सांगितलं. का रं बाबा, का नाही जायचं? पोरानं विचारलं. तिकडं झकीन हाय म्हणत्यात लोक, तुकाराम त्याला म्हणाला. झकीन? झकीन काय असतं रे बा? पोरानं विचारलं. झकीन म्हणजे एखादी सवाशीन बाय मेली आणि तिचं भूत झालं तर तिला झकीन म्हणत्यात. बा, खरंच ती झकीन हाय का रं? मला नाही माहीत, मी नाही गेलो तवा कवा तिकडनं. तू बी नगं जाऊ बस. वय बा, असं म्हणत पोरगा तिथून निघाला. समदं लक्षात हाय ना? तुकारामनं परत विचारलं. वय बा, येतू म्या. आणि तो तिथून निघाला. नीट जा आणि मायला निरोप दे. वय वय, असं म्हणत शेवटी तुकारामचा पोरगा तिथून निघाला. पोरगा दिसेनासा होईपर्यंत तुकाराम त्याला हात दाखवत होता. आता चांगलीच गर्दी झाली होती. कोणी अबीर गुलाल नेत होते तर कोणी तुळशी माळा, हळद कुंकूसुद्धा नेत होते. दुपार होऊन गेली, पण गर्दीमुळे तुकाराम जेवणाचे सुद्धा विसरून गेला. संध्याकाळी गर्दी ओसरू लागली तेव्हा तुकारामाच्या लक्षात आले की त्याची बायको दुपारी जेवून घेऊन जेवण घेऊन आलीच नाही. पोरगा घरी पोचला की नाही? पोचला असेल, पण आईला सांगायला विसरला असेल की तो त्या मधल्या रस्त्याने गेला.
आणि जखिणीने त्याला मारून तर टाकलं नसेल ना? त्याच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू होते. केव्हा जत्रा संपते आणि घरी जातोय असे त्याला झाले होते. पण अचानक गर्दी पुन्हा वाढू लागली, कारण आज जत्रेची सांगता होती आणि रात्री भजन स्पर्धासुद्धा होती. त्यामुळे बरीच लोक त्या हिशोबाने संध्याकाळीच येत होती. तुकारामाचा धंदा जोरात झाला, पण डोक्यात त्याच्या पोराचाच विचार सुरू होता. आता शेवटचं हळदी कुंकवाचं एक पाकीट आणि एक हिरवा चुडा राहिला होता. सकाळी त्याने बायकोसाठी एक साडी घेतली होती. ती साडी आणि ते हळदी कुंकवाचं पाकीट आणि हिरवा चुडा त्याने एका पिशवीत भरलं आणि टेबल तिथेच टाकून तो घराकडे जायला निघाला. टेबल उद्या सकाळी घेऊन जाऊ, पण आधी बायको का आली नाही ते बघू, पोरगा पोचला असेल ना ते बघू, या विचाराने तो घराकडे धावत सुटला. रिमझिम पाऊस सुरू झाला होता. हातातला कंदील कधी विझेल याचा नेमही नव्हता. थोडं अंतर गेल्यावर रस्त्याला दोन फाटे फुटले होते. एक होता नेहमीचा रस्ता आणि दुसरा होता जंगलातून जाणारा, जिकडे जखीण आहे असे बोलले जायचे. तुकाराम क्षणभर तिथे थांबला. माझं पोर या वाटेनं तर गेलं नसेल ना? त्याच्या डोक्यात विचार आला आणि शेवटी बापाचं काळीज त्याने झटकन निर्णय घेतला, याच वाटेने जायचं. पोरगा या वाटेने गेला असेल तर भेटेल, नाही गेला असेल तर लवकर घरी पोहोचू. पण जखीण? जसा तो त्या झाडीत घुसला, वातावरण अचानक उबदार झालं. कंदिलाच्या प्रकाशात जेवढं दिसत होतं त्यापेक्षा जास्त दिसायला लागलं होतं आणि पावसाचा मागमूससुद्धा नव्हता. पाऊस थांबला वाटतं, तो स्वतःशीच बोलला आणि पुढे जायला लागला. मनात सतत जखिणीचा विचार येत होता, पण त्याने ठरवले होते कितीही कोणाचाही आवाज आला तरी अजिबात थांबायचं नाही. तो पटापट पावलं टाकत होता आणि जात होता आणि अचानक "ओ धनी!" त्याच्या कानावर आवाज आला. त्याने आपल्या बायकोचा आवाज बरोबर ओळखला. तो थांबला, पण पटकन त्याला आठवलं की जखीण कोणाचाही आवाज काढू शकते. त्याने मागे वळून न बघता सरळ चालायला सुरुवात केली. परत आवाज आला, "ओ धनी थांबा की, तुमासनी हाक मारालोय, ओ धनी." तुकाराम अजिबात थांबायचं नाव घेत नव्हता. त्याने आपला वेग वाढवला. पुन्हा मागून आवाज आला, "आओ धनी थांबा की, म्या जानकी हाय, तुमची बायको, ओ धनी." "ए बा, अरं थांब की, माय हाका मारायलाय मागून. असं का जखीण दिसल्यावानी पळालाय?" झाडामागून आपला पोरगा येताना बघून तुकारामाने हातातलं सगळं टाकून दिलं आणि पोराला मिठी मारली. "बा, बा काय झालं तुला? तू या वाटेनं का आलास?" तुकाराम त्याला म्हणाला. मी मी नाही आलो बा, तो म्हणाला. मग मग तू इकडं कसा? या वाटेनं कसा? माझ्या संग आलाय तो इकडनं, तुकारामाची बायको मागून धापा टाकत टाकत येऊन म्हणाली. पण का, या वाटेनं का? तुकारामनं विचारलं. सांगतो.
ती म्हणाली. अहो लई उशीर झाला यायला म्हणून आम्ही हिकडनं आलो, ती त्याला म्हणाली. मन हिकडं जकीन हाय तुला माहीत नाही होय? मग कशाला हिकडनं आले? कोण बी नाही इकडं, ती म्हणाली. उगाचच आपलं काहीही म्हणता, ती तुकारामाला म्हणाली. अहो आम्ही येताना वाट चुकलो. वाटेत एक सुंदर बाय भेटली आम्हाला. त्यांनी त्यांच्या घरला नेलं म्हणून येळ झालाय बघा आम्हाला, ती म्हणाली. बरं चला चला घरला आता, तुकाराम घाईघाईत म्हणाला. तुकाराम बायको आणि पोराला घेऊन घरी जाऊ लागला. वाटेत एका ठिकाणी तुकारामची बायको तुकारामाला बोलली, अहो धनी जरा थांबूया का? का? तुकारामाने सुद्धा तिला आश्चर्याने विचारले. इथं घर आहे त्या बाईचं. तिनं वाट दावली होती आम्हाला. त्यांना सांगून येतो तुम्ही घावला म्हणून. कुठं आहे? त्याने विचारलं. कुठं आहे तिचं घर? हे ते काय तेच समोर आहे की, ती म्हणाली. हां. जावं काय? तिनं विचारलं. नग नग, तुकाराम म्हणाला. नग जाऊया. अहो जाऊ द्या हो, ती म्हणाली. नग म्हणतोय नवं मी, नको जाऊया, तो म्हणाला. जाऊ द्या हो, तुमच्याकडे तुमच्याकडं हळदी कुंकू हाय काय? हाय, कशाला हवंय पण? ती म्हणाली. आणि हिरवा चुडा? त्यानं विचारलं. हाय तो बी, पण तुला कशाला हवाय आता? त्याने तिला विचारलं. ती बाई सवाष्णी हाय हो, तिला द्यायला पाहिजेल काहीतरी, असं ती म्हणाली. म्हणजे? तुकारामानं तिला विचारलं. तुम्ही द्या हो, ती त्याला म्हणाली. थांब देतो ग, असे म्हणत तुकाराम तिला सामान देऊ लागला. तुकारामाने आपल्या पिशवीत हात घालून हिरवा चुडा आणि हळदी कुंकवाचं पाकीट बाहेर काढलं आणि त्याला अचानक धपकन काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्याने पटकन आवाजाच्या दिशेने पाहिलं तर त्या घराच्या समोर त्याला दोन व्यक्तींची शरीरं दिसली. त्याने नीट पाहिलं तर त्यातील एक शरीर तुकारामाच्या बायकोचे होते आणि दुसरे त्याच्या मुलाचे. अंधार असून देखील त्याला ती शरीर स्पष्ट दिसत होती. त्याने वळून आपल्या बाजूला पाहिले तर त्याच्या बाजूला कुणीच नव्हतं, ना बायको ना मुलगा. तो काय ते समजून गेला. त्याने घराकडे पुन्हा पाहिले तर दाराजवळ एक बाई उभी होती. हिरव्या रंगाची साडी घातलेली, गळ्यात मंगळसूत्र घातलेली. ती तिकडूनच मोठ्याने कर्कश आवाजात ओरडली, मला हिरवा चुडा दे आणि हळदी कुंकू लाव मला. तुकारामाने आपली पिशवी तिथेच टाकली आणि धूम ठोकली. तुकाराम जीवाच्या आकांताने धावत होता. अंधारात कंदिलाच्या प्रकाशात काही दिसत नव्हतं तरी तो वाट फुटेल तिकडे धावत होता. पण तिचा आवाज त्याला ऐकू येत होता, माझा हिरवा चुडा मला दे. तुकाराम धावतच होता. धावता धावता ती स्वतःलाच शिव्याशाप देत होता. एवढ्या अंधारात त्यासनी मी कसा दिसलो याचा इचार करायला हवा होता मी. तवाच मला कळायला हवं होतं की काहीतरी गडबड हाय. माझं पोर आणि बायकोला गिळली त्या जखिणीनं. आता मी काय करू जगून? जखीण कोणाला म्हणतो रे हरामखोरा? तिचा आवाज ऐकून तुकाराम थांबला. एवढं पळूनसुद्धा तिचा आवाज इतक्या जवळून कसा आला त्याला कळत नव्हतं. त्याने कंदील थोडा वर उचलला तर ती सवाष्ण बाई हवेत उडत होती. तुकाराम ना रे तू? ती हवेत तरंगत होती. व्हय तुकाराम, घाबरत घाबरत बोलला. तुझं हळदी कुंकू दिलं होतंस माझ्या नवऱ्याला. कोण नवरा तुझा? कळेल तुला लवकरच. माझ्या बायको आणि पोरानं काय केलं तुझं? तुझ्या पोरानं हिरवा चुडा आणून दिलेला माझ्या नवऱ्याला आणि तुझ्या बायकोनं माझी ओटी भरली होती शेवटची. म्हणजे? माझा नवरा म्हणजे इथला सावकार. तुझ्याकडूनच गेल्या वर्षी जत्रेत त्याने हळदी कुंकू घेतलं होतं. हिरवा चुडा नव्हता म्हणून तुझ्या पोरानं घरातून आणून दिलेला हिरवा चुडा मला. तोच हिरवा चुडा घालून मी हळदी कुंकवाला तुझ्या घरी आले होते. तुकारामाला सगळं आठवलं. मग त्यासाठी माझ्या बायको आणि पोराला का मारून टाकलंसा तुम्ही? का म्हणजे? त्यांनी अप्रत्यक्ष माझ्या नवऱ्याला मदत केली होती. कसली मदत? तुझ्या घरातून ओटी घेऊन मी माझ्या घरात आले. समोरच माझा नवरा उभा होता, हातात मोठा कोयता घेऊन. पदरात ओटी, हातात हिरवा चुडा आणि कपाळावर हळदी कुंकू लावलेली मी जशी उंबऱ्यात आली तसे माझ्या नवऱ्याने माझी मान एका घावेत धडावेगळी केली. एवढं बोलताच हवेत उडणाऱ्या तिच्या शरीरापासून मुंडके वेगळे झाले आणि धड धाडकन जमिनीवर पडले. मुंडके मात्र हवेतच तरंगत होते. तरंगणारे ते मुंडके जाता जाता बोलू लागले, आता तुझी पाळी आहे. तुकारामाला भोवळ यायची बाकी होती. तरीही त्याने तिला विचारले, माझा काय दोष? तू हळदी कुंकू विकले होतेस त्यामुळे तुलाही मरायला लागेल आणि ज्याने कोयता त्यालाही मी मारून टाकलं. म्हणजे त्या भिक्याला? होय, मीच मारलं त्याला. माझ्या नवऱ्याने त्याला माझ्या नवऱ्याला त्याने कोयता दिला होता. सावकार असं का वागलं पर? गुप्तधन. गुप्तधन? होय, त्याला एका मांत्रिकानं सांगितलं होतं, हातात ओटी, हळदी कुंकू लावलेली सवाष्णी तुझ्या दाराच्या उंबऱ्यात तिचा बळी दे, तुला गुप्तधन मिळेल. त्याने मला स्वतःच्याच बायकोला मारले. स्वतःच्या बायकोचा नरबळी दिला त्याने. काय? हो, पण मी सवाष्ण मेले तेही तिन्ही सांजेला, म्हणून मी जखीण झाले आणि सगळ्यात आधी माझ्या नवऱ्याला मारून टाकले. त्याच्याच घरात मी त्याला जाळून मारले. मग त्या मंत्रिकाला मारून टाकले. मग कोयता देणारा तो भिक्या, हिरवा चुडा देणारा तुझा मुलगा, मग हळद कुंकू लावून माझी ओटी भरणारी तुझी बायको आणि आता तुझी बारी. एवढे ऐकताच तुकाराम हातातला कंदील टाकून धावत सुटला. वाट मिळेल तिकडे तो धावत होता आणि त्याच्या मागून ते मुंडके मोठमोठ्याने हस हवेत तरंगत येत होते. सकाळ झाली आणि त्या जंगलात गुरं चरायला आलेल्या गुराख्याने गावात जाऊन तुकाराम आणि त्याच्या बायको पोराचं प्रेत सावकाराच्या जळालेल्या घराजवळ पडलं असल्याची खबर दिली. त्याच्या पुढच्या पिशवीत पे पुढच्याच दिवशी पेपरात मोठी बातमी होती. जंगलातील सावकाराच्या जळक्या घराजवळ गावातील एकाच परिवार परिवारातील तिघांचे मृतदेह सापडले. जळालेल्या घरात सावकाराचा जळालेला मृतदेह सापडल्यानंतर आजवर पाच मृतदेह सापडले. घराचे गूढ अद्याप कायम. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.